मंडळी, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक माहिती समोर आली. छोट्या पडद्यावरील मालिका आणि वेबसिरीजमधून घराघरात पोचलेली अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालंय. मुंबईतील मीरा रोड परिसरातील निवासस्थानी तिने अखेरचा श्वास घेतला. प्रिया अवघ्या 38 वर्षांची होती. गेल्या 2 वर्षांपासून प्रिया कॅन्सरशी झुंज देत होती. कॅन्सरशी झगडून प्रिया पुन्हा एकदा काम करायला लागली होती. प्रियाची शेवटची Marathi सिरियल तुझेच मी गीत गात आहे मध्ये ती दिसली होती, परंतु ही मालिका सुद्धा तिने मध्येच सोडली होती. सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत तिने याबद्दलची माहिती चाहत्यांना दिली होती. नंतर तिचा कॅन्सर परत उफाळून आला आणि अखेर रविवारी तिची झुंज अपयशी ठरली आणि मग प्रिया आपल्या सगळ्यांपासूनच कायमची दूर गेली. पण मंडळी, प्रियाचा जीवनप्रवास कसा होता, तसंच तिला कॅन्सरचं निदान कधी झालं होतं, आयुष्य मनभरून जगणाऱ्या प्रियाचे शेवटच्या दिवसांमध्ये काय त्रास सहन करावा लागला, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तेव्हा आपल्या भन्नाट मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या गोड अभिनेत्रीचा जन्म 23 एप्रिल 1987 रोजी ठाण्यात झाला होता. प्रिया लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होती आणि तिने शिक्षणाबाबत अनेक स्वप्न रंगवली होती. त्या काळात तिला इंजिनियर किंवा डॉक्टर व्हायचे होतं. पण हे सगळं सोडून अभिनयाच्या क्षेत्रात कधी येईल असं तिला स्वतःलाही कधी वाटलं नव्हतं. शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने ठाण्यातील कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. ह्याच काळात म्हणजे 11वीत असताना कॉलेजमध्ये एकांकिका आणि नाट्यस्पर्धांशी तिचा परिचय झाला. नाटकांच्या तालमींना ती हजेरी लावायची, कलाकारांचे प्रयोग जवळून बघायची आणि हळूहळू ह्याच वातावरणातून तिचं लक्ष अभिनयाकडे वेधलं गेलं. 11वीत असतानाच अभ्यासाबरोबर प्रियाचा अभिनयाचा प्रवास सुरू झाला. डिग्रीच्या पहिल्या वर्षी तिला कॉलेजमधल्या इतर नाट्यप्रेमी मित्रांची साथ मिळाली आणि तिच्या प्रवासाला एक नवीन दिशा मिळाली. ह्या काळात दिग्दर्शक रवी करमकर, विजू माने, संतोष सराफ आणि लेखक शिरीष लाटकर ह्यांसारख्या दिग्गजांचे मार्गदर्शन तिला लाभलं. ह्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढला आणि अभिनय क्षेत्रात पुढे जाण्याचा पाया रचला गेला. प्रियाने 2005मध्ये या सुखांनो ह्या लोकप्रिय Marathi मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. या मालिकेनंतर तिचा अभिनय प्रवास खऱ्या अर्थाने सुरू झाला आणि तिने मागे वळून बघितलं नाही. पुढे तिला अनेक मालिकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारण्याची संधी मिळाली. चार दिवस सासूचे सारख्या दर्जेदार मालिकेतही तिने आपली छाप सोडली होती. Marathi मालिकांमध्ये काम करत असतानाच प्रियाला हिंदी इंडस्ट्रीत पाऊल टाकण्याची मोठी संधी मिळाली. 2007मध्ये टेलिव्हिजन विश्वातील क्वीन म्हणून ओळखली जाणारी निर्माती एकता कपूरने कसम से ह्या मालिकेत प्रियाला घेतलं. या मालिकेतील तिची भूमिका प्रेक्षकांना खूप भावली आणि प्रियाने हिंदी मालिकांमध्येही आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. Marathi मालिकांसोबतच हिंदी मालिकांमध्येही प्रियाचा चांगलाच बोलबाला निर्माण झाला होता. अभिनयाच्या प्रवासात तिला तू थी ते मी ह्या मालिकेत पहिल्यांदाच नेगेटिव्ह शेड असलेली भूमिका करण्याची संधी मिळाली आणि खरंच तिने ह्या संधीचं सोनं केलं होतं. प्रिया मराठे ही आपल्याला शेवटची स्क्रीनवर दिसली ती 2 वर्षांपूर्वी तुझेच मी गीत गात आहे ह्या मालिकेत आणि त्यानंतर एक दिवस तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यानंतर ती टेलिव्हिजनमधून कायमची गायब झाली.
व्हिडिओत प्रिया म्हटली होती की प्रेक्षक हो, तुम्ही मला तुझेच मी गीत गात आहे या तुमच्या आवडत्या मालिकेत मोनिका कामत ही भूमिका साकारताना बघत होतात. अशासाठी म्हणते कारण की ह्यापुढे मी ती भूमिका साकारणार नाहीये. अचानक आलेली तब्येतीची अडचण ह्यामुळे मला ही भूमिका सोडावी लागतीये. मोनिका कामत हे कॅरेक्टर करताना मला खरंच खूप मजा येत होती. हे कॅरेक्टर तुम्हाला खूप आवडत होतं, तुम्ही ह्याच्यावर प्रचंड प्रेमही केलं, पण जो वेळ मी त्यांना देऊ शकत होते तो वेळ अपुरा पडत होता. बाकी कलाकारांच्या ॲडजस्टमेंट म्हणा, प्रोडक्शन टीम, क्रिएटिव्ह टीम, तो रोल इतका डिमांडिंग होता की या सगळ्याच कारणामुळे मला या मालिकेतून निरोप घ्यावा लागतोय. पण तुम्ही ही मालिका पाहणं सोडू नका, कारण माझी भूमिका आता अतिशय उत्तम आणि छान अभिनेत्री तेजस्विनी लोणारी करणार आहे. And I am very sure ती भूमिका खूप छान प्रकारे करेल आणि तुम्हाला सगळ्यांना ती नक्की आवडेल. सो तुम्ही ही मालिका बघतच राहा आणि मी माझ्या तब्येतीची काळजी घेणार आहे आणि लवकरच परत येणार आहे तुम्हाला भेटायला एका नव्या भूमिकेत. तोपर्यंत थोडीशी विश्रांती घेते आणि लवकरच भेटते. मला आत्तापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. पण तेव्हा प्रिया कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देते याची कुणालाच तसुघरही कल्पना होती. मालिका सोडल्यानंतर तिच्यावर उपचार सुरू होते आणि ह्या उपचारातून ती सावरत होती, बरी होत होती. शिवाय बरी झाल्यानंतर तिने परफेक्ट मर्डर ह्या नाटकासाठी परदेशी दौरासुद्धा केला होता. या दरम्यान तिला कॅन्सरसारख्या गंभीर आजार झालाय हे तिच्या मित्रमैत्रिणींना कळलं होतं आणि ते तिला भेटायलाही येत होते. प्रिया मराठेचे इंडस्ट्रीमधील अनेक कलाकारांशी खूप छान बॉन्डिंग होतं. लोकप्रिय अभिनेत्री राजश्री निकम यांनी पोस्ट शेअर करत प्रियाला त्या शेवटच्या केव्हा भेटल्या होत्या याबद्दलची भावनिक आठवण सांगितली आहे. त्या प्रियाला प्रेमाने वेडे अशी हाक मारायच्या. गेल्या वर्षी तिची प्रकृती बरी झाल्यानंतर राजश्री निकम व वंदना सरदेसाई ह्या दोघीजणी प्रियाला भेटण्यासाठी तिच्या घरी गेल्या होत्या. पण त्यानंतर पुन्हा प्रकृती बिघडल्यावर प्रियाने भेटायला येऊ नका असं सांगितलं. पोस्टमध्ये त्या म्हणताय, अगं वेडे, गेल्या वर्षी तू बरी झाल्यावर आपण तुझ्या घरी भेटलो तेव्हाचा हा फोटो. तू, मी आणि वंदनाने खूप गप्पा मारल्या, पोट दुखेपर्यंत हसलो आणि एकमेकींना मिठी मारून रडलो देखील. आणि तू म्हणाली होतीस ना, नाव लुकिंग बॅक वेडी माय ब्रेव वेडे. ग्रुपमध्ये असेच आपण एकमेकांना वेडे म्हणतो. त्या दिवशीही वेडेपणा केला आपण. रात्री तू आम्हाला सी ऑफ करायला खाली आलीस आणि समोरून लग्नाची वरात जात होती. आपण दोघीने एकमेकींना नजरेने विचारलं, करायचा का वेडेपणा? वंदना नको नको म्हणत असताना आपण दोघी त्या गाण्यावर जवळजवळ 15 मिनिटं रस्त्यावर मनसोक्त नाचलो यार. वंदनाने व्हिडिओ करायला हवा होता तो. दिवस होता 30 जानेवारी 2024. नंतर भेटलोच नाही केवळ तुझ्या हट्टापायी. न भेटणं हा तुझा वेडा हट्ट होता वेडे. आज इच्छा असूनही तुला भेटायला येता येत नाही. म्हणजे जेव्हा प्रियाचा आजार परत उफाळून आला होता तेव्हा तिने स्पष्टपणे सांगितलं होतं की कुणीही मला भेटायला येऊ नका. शिवाय उषा नाडकर्णी यांना देखील प्रियाला भेटायचं होतं. तसा त्यांनी प्रियाच्या नवऱ्याला म्हणजे शंतनूला निरोपही केला होता, पण त्याने नाही म्हणून सांगितलं.
इंडियन एक्सप्रेसशी बोलताना उषा नाडकर्णी म्हणाल्या की मला वाटतं तिचे केस गळाले असतील, प्रकृती तिची खालावली असेल, त्यामुळे ती कदाचित कम्फर्टेबल नसेल, त्यामुळे शंतनूंनी येऊ नका असं सांगितलं. या गोष्टीला थोडेच दिवस झाले आहेत आणि आता तिच्या निधनाबद्दल समजते. शिवाय प्रियाची अतिशय जिवलग मैत्रीण प्रार्थना बेहरेने देखील एक भावूक पोस्ट करत प्रियाला श्रद्धांजली वाहिली. त्यात तिने म्हटलंय की ती माझ्यासाठी फक्त एक सहकलाकार नव्हती, ती माझ्या अतिशय जिव्हाळ्याची मैत्रीण होती, माझी वेडे. आम्ही एकत्र घर शेअर केलं होतं. कितीतरी वेळा आम्ही तासनतास बोलत असायचो. मॅगी, भुर्जी, कॉफी हे सगळं आमचं छोटंसं जग होतं. खूप साऱ्या गप्पा, काहीसं वेडं हसणं, रात्री उशिरापर्यंत जागणं, त्या क्षणांना काही तोड नाही असं प्रार्थनाने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं. ती माझी इंडस्ट्रीतली पहिली मैत्रीण होती आणि खरी सची मैत्रीण होती. तिच्यामुळेच हे नवीन जग मला आपलंसं वाटलं. तिच्यासोबतच मी स्वतःला शोधलं. हसावं, रडावं आणि मोकळं व्हावं असं वाटलं. अभिनयाच्या सुरुवातीच्या दिवसात जेव्हा सगळं काही नवीन, अनोळखी वाटायचं, तेव्हा तिचं हसतमुख, तिचं प्रेमळ बळ माझ्यासोबत होतं. तिच्यासोबत मी पहिला सीन केला, पहिल्यांदा कॅमेरा शेअर केला आणि आठवणही प्रार्थनेने सांगितली. ती इतकी हसमुख, प्रामाणिक आणि भावनाशील आणि जिव्हाळा आणि भरलेली व्यक्ती होती की तिच्यासोबत क्षणभर घालवला तरी तो कायमचा लक्षात राहायचा. कॅन्सरशी लढा देत असताना एक वेळ अशी आली होती की तिची तब्येत थोडीशी सुधारली होती, तेव्हा ती माझ्या अलिबागच्या घरी आली होती. मी, ती आणि शाल्मली आम्ही तिघींनी एकत्र वेळसुद्धा घालवला होता. तो क्षण कायमचा मनात कोरला गेलाय. ती खूप आनंदी होती तेव्हा. तिने मला एका शांत स्वरात म्हटलं देखील, तुझं घर, तुझं वातावरण, हे तुझे कुत्रं, हे सगळे मला बरे करतायत. मला इथे येऊन बरं वाटतंय. जणू काही ठिकाणच मला हील करतंय. कॅन्सरने तिचं शरीर झिजवलं, पण तिचं मन, तिचा आत्मा, तिचा खंबीरपणा ते कोणतंही आजार हरवू शकलं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत तिने जगायला आणि हसवायला शिकवलं. ती गेली आणि तिच्या आठवणी, तिचं हास्य, तिचं अभिनयातलं तेज सगळं अजूनही माझ्यासोबत आहे. माझ्या आयुष्याचा एक भाग तिच्यासोबत गेलाय. तो भाग मी जपून ठेवणार आहे कायमचा, असं शेवटी तिने ह्या पोस्टमध्ये म्हटलं. आज ती आपल्यात नाही, पण तिच्या आठवणी, तिचे अभिनय, तिचा आवाज, तिचं हसणं हे सगळं कायम आपल्या मनात घर करून राहील. 38 वर्षांचं आयुष्य खूप थोडं असतं, पण त्या काळात प्रियाने इतकी माणसं आपल्या प्रेमळ स्वभावाने, सहज अभिनयाने आणि सकारात्मक ऊर्जेने जोडली की आज तिच्या जाण्यानं साऱ्या Marathi आणि हिंदी मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. कॅन्सरने तिचं शरीर हरवलं असेल, पण तिचं मन, तिचं हसणं आणि तिच्या आठवणी अजूनही आपल्यामध्ये जिवंत आहे. तिला भावपूर्ण श्रद्धांजली.